नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. उड्डाणपुलाच्या कामासाठी रेल्वे ट्रॅकवरील खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून 9 वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झालाय. क्रिश अंगरकर असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. ही घटना शनिवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेनं पुलाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराचा निष्काळजीपणा समोर आला असून कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी दिलेल्या माहितीनुसार क्रिश अंगरकर हा त्याच्या मोठ्या भावासह घोरपडी येथील स्वामी विवेकानंद शाळेत इयत्ता चौथीत शिकत होता. शुक्रवारी नेहमीप्रमाणे ते दोघे भाऊ सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास शाळेत गेले होते. सायंकाळी मात्र मोठ्या भावाला क्रिश शाळेत दिसला नाही. क्रिश घरी गेला असेल असं समजून मोठा भाऊ एकटाच घरी आला. मात्र क्रिश घरी नव्हताच. रात्र होऊनही तो घरी न आल्यानं त्याच्या कुटुंबियांनी वानवडी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. शाळेच्या रस्त्यावरच उड्डाणपुलाचं काम उभारण्यासाठी 10 फूट खोल खड्डे खोदण्यात आले असून त्यात 6 फुटापर्यंत पाणी साचलं होतं. शाळेतून येताना याच खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून क्रिशचा मृत्यू झाला. शनिवारी सायंकाळी त्या पाण्यावर शाळेची बॅग तरंगताना दिसली. नागरिकांना शंका आल्यानं त्यांनी शेजारीच असलेल्या घोरपडी पोलीस चौकीत घटना कळवली. पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दलाने खड्ड्यातील पाणी पंपाद्वारे उपसलं. त्यानंतर 1.5 फुटावर मृतदेह आढळून आला.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.